नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची navin recipe सुरू करूया. तुम्ही खूप प्रकारे भजे खाल्ले असतील, अशा प्रकारचे भजे कधी खाल्ले नसतील. तर मी झणझणीत असे आज टमाटरचे भजे बनवून दाखवणार आहे. तर इथे मी हे 2 लाल टमाटर घेतलेले आहेत आणि थोडं त्याला बारीक चॉप पण केलेलं आहे. टमाटरला टाकायचं आहे मिक्सर जारमध्ये आणि टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे टोमॅटो प्युरी बनवून घेतलेली आहे. भजे बनवण्यासाठी 2 वाट्या घेतलेले आहे बेसन आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे रफली कापून. कांद्याशिवाय तर भज्याची मजाच नाही आहे, तर कांदा जरा मी जास्तच टाकलेला आहे. इथे मी हिरव्या मिरच्या 5 घेतलेल्या आहेत. एकदम चमचमीत असे भजे बनवायचे आहे, तर थोडे तिखटच भजे बनवत आहे. तर 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमच जिरा आणि हे 1 चमच घेतलेली लसण अद्रकची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद, किंचित टाकूया गरम मसाला. असे भज्यामध्ये गरम मसाला टाकत नाहीत, पण बघूया. खूप सारी हिरवी कोथिंबीर. बेसनामध्ये टाकायचं आहे टोमॅटो प्युरे. आता याला करायचं आहे मिक्स. टोमॅटोमध्येच बेसनाला मिक्स करून घ्यायचं आहे. दुसऱ्या पाण्याची गरज पडली तरच टाकायचं आहे. तर हे बॅटर भजे बनवण्यासाठी तयार आहे. गॅसवर तेल गरम झालेलंच आहे. तर हे बॅटरचे आपल्याला छोटे छोटे भजे बनवून घ्यायचे आहेत. बघा खूप छान सुंदर असा कलर आलेला आहे टमाट्याचा. तर बघा छान फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. आणि बाकीचे भजे पण असेच बनवून घेऊया. या तेलामध्येच 2-4 मिरच्या फ्राय करून घेऊया.
तर देवी और सज्जनो, या पावसाळ्यामध्ये ही टमाट्याचे भजे जरूर करून बघा आणि भजे कसे वाटले कमेंटमध्ये जरूर सांगा आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवनवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.